हरि ओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुवे नमः. आपण पाठीमागच्या वेळेस पाहिलं, स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आलेले आहेत. स्वामी समर्थ हा अवतार भगवंताचा हा जनकल्याणासाठी झालेला आहे. त्यांचा संदेश, त्यांनी केलेली प्रत्येक लीला यामधून मनुष्याला संसार कसा करायचा, मोक्ष आणि मोक्षाच्याही पुढे कसे निघून जायचं याचं शिकवण आहे, याचा संदेश आहे. फक्त बुद्धिमत्ता जागेवरती ठेवायची. पहा, स्वामी समर्थ खंडोबाच्या मंदिरात बसलेले होते आणि चोळ आप्पा तेथे आलेला आहे. आणि चोळ आप्पा मनातल्या मनात म्हणतोय, काय हे सुंदर शरीर, सुंदर काया, भगवंतच, पंढरपूरचा विठ्ठल भगवंतच. त्यावेळेस स्वामी समर्थ पाठीमाग वळून म्हणतात, आम्ही पंढरपूरचा विठोबा असू नाही तर कुणी असू, चल तुझ्या घरी घेऊन. आणि स्वामी समर्थांना घेऊन चोळाप्पा त्यांच्या घरी आलेला आहे. स्वामी समर्थ आलेले आहेत. स्वामी समर्थ तीन दिवस उपाशी होते. जेवायला ताट केलेलं आहे. पहिल्यांदा तर त्याच्या चोळाप्पाच्या पत्नीनं आणि आईने त्यांना विरोध केला, तरी सुद्धा जेवायला दिलेलं आहे. आणि त्यांच्याबरोबर जो मुस्लिम बांधव होता त्या मुस्लिम बांधवाला एक घास खायला घालून स्वामी समर्थ आपल्या ताटात जेवायला बसून स्वामी समर्थ जेवलेले आहेत. त्यावेळेस जातीभेद सगळ्यांच्या डोक्यामध्ये महा भयानक होता. जातीभेद, धर्मभेद हे जेही करणारे आहेत त्या व्यक्तींना सद्गतीही भेटत नाही. हाच संदेश आणि हाच संदेश देण्यासाठी ही लीला स्वामी समर्थांनी केली. त्यानंतर तेथे काही महिने राहिल्यानंतर, मुक्काम केल्यानंतर स्वामी समर्थांच्या लीला, स्वामी समर्थांचे चमत्कार, आजार मनुष्य गेला तर तो बरा होतो आजार, धन संपत्ती सर्व भेटतं, म्हणून लोकांची गर्दी अक्कलकोटमध्ये यायला लागली. हळूहळू एक एक भक्त स्वामी समर्थांना भेटायला लागले.
त्यांची महती ऐकून, त्यांचं सर्व कीर्ती ऐकून मालोजी राजे स्वामींच्या दर्शनाला यायला निघाले. तो लवाजमा, ते हत्ती, हत्तीवरती शान, ते वाजत गाजत नगारा वाजत स्वामी समर्थांजवळ आले. स्वामी समर्थांजवळ आले. स्वामी समर्थ आपले त्यांच्या लीलेमध्ये, त्यांच्या याच्यामध्ये मग्न होऊन होते. मालोजी राजे स्वामींजवळ येत आहेत. जसे येत आहेत तशी एक कानाखाली स्वामींनी त्यांच्या लावून दिली आणि सांगितलं, तुझा हा मोठेपणा तुझ्या घरी, तुझ्यासारखे किती राजे आम्ही बनवले आणि मिटवले, तुझ्या राज्याची किंमत आमच्या लंगोटी एवढी सुद्धा नाही. कशाला तो आहेरभाव त्या भगवंताच्या जवळ जाताना. म्हणून आता जे व्ही आय पी लोक जात आहेत भगवंताच्या जवळ दर्शन घ्यायला, की त्यांच्या व्ही आय पी पणाचा तो हे घेऊन फायदा घेऊन भगवंताजवळ जात आहे, त्या मूर्तीमध्ये भगवंत नसतोच. व्ही आय पी असून सुद्धा तो जो लाईनीमध्ये उभा राहून भगवंताजवळ दर्शनासाठी येतो तो भक्त, आणि त्या भक्ताला आशीर्वाद द्यायला भगवंत तिथे येतो. हे संदेश आहे त्याच्यामधनं. तुझा डावडौलपणा, तुझी सत्ता, तुझं जेही असेल ते तुझ्या जवळ, माझ्याजवळ नाही. हा संदेश एकदम सुंदर संदेश स्वामींनी त्यांच्यामधून दिलेला आहे. म्हणून मंदिरात जर गेल्यानंतर ब्राह्मण असतो, तो पुजारी असतो किंवा काही असतात, दोनशे रुपये द्या, तीनशे रुपये द्या, तुम्हाला जवळनं दर्शन घेतो. जो आयुष्यभर त्या मूर्तीजवळ आहे, त्या मंदिराजवळ पूजा करतो, त्याचं लक्ष भगवंताकड की पैशाकडं? त्याचं लक्ष पैशाकडं, धन. त्याला माहिती आहे मूर्ती म्हणजे काय, दगड आहे. ही बुद्धिमत्ता आहे त्याची. आता नाही कळणार, ज्या दिवशी शरीर सोडणार त्या दिवशी कळल, अरे तुझ्या नशिबात होतं तेवढं तर तुला भेटणारच होतं, कशाला लोभ पाहिजे. त्या भगवंतावरती सोपून दिल्यानंतर तुझ्या तू प्रामाणिकपणे कष्ट कर. दोनशे तीनशे रुपयासाठी लाचार होऊन जातो. भक्तांना द्या पैसे, तुम्हाला जवळ दर्शन. आणि भक्तांना कळत नाही, हे दोनशे तीनशे रुपये दिले जवळनं स्वामींच्या चरणाला, त्या भगवंताच्या चरणाला हात लावाय भेटला, मूर्तीला हात लावला, त्या भगवंताला नाही.
तुम्हाला दर्शन नाही झालं तरी चालेल, लाईनीत उभा राहून दर्शन घ्या. जर नाही झालं दर्शन तरी मंदिराच्या बाहेर बसून ध्यानामध्ये मग्न होऊन जा, त्याच्यामध्ये लीन होऊन जा. तुमच्या जवळ येऊन बसून गेला तरी तुम्हाला भगवंत कळणार नाही, तुमच्या संग बोलून गेला तरी तुम्हाला कळणार नाही, तुमच्या डोक्यात आशीर्वाद देऊन जाईल तुम्हाला कळणार नाही. ही ताकद आहे त्या भगवंताची. पैशानं भगवंताला कधी विकत घेता येत नाही, फक्त प्रेम आणि भक्तीनं घेता येतं. असं म्हणल्यानंतर मालोजी राजांना मालोजी राजे शरण आलेले आहेत स्वामींना, आणि स्वामी समर्थांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला. मग भुजंगा म्हणून एक सेवेकरीची नियुक्ती स्वामींच्या बरोबर केलेली आहे. तो स्वामींना वारं घालत असेल, तो आपल्याला फोटोमध्येही स्वामी महाराजांच्या दिसतो. तो राजेशाही पोशाख आणि पोशाखामध्ये तो जो वारं घालत आहे स्वामींना, त्या पद्धतीला तो आपल्याला दिसतो. त्या भुजंगाची नियुक्ती केली आणि मग स्वामींची स्वामींना वाड्यामध्ये तिथेही बोलवलं जात असत. पण स्वामींनी ज्यावेळेस चोळाप्पाच्या घरी होते स्वामी, त्यावेळेस स्वामी चोळप्पाची बायको आणि त्यांची आई यांना स्वामींनी भरपूर छळलं, भरपूर त्रास दिला. भाजी बनवली असेल त्या कढईमध्ये पाणीवर, ते सगळं काय असेल ते गायला खायला घाल, अनंत अनंत प्रकारे त्रास दिला. तो त्रास नव्हता, त्यांची परीक्षा होती. त्यांच्या मनाचा त्यांना ते बनवत होते भगवंत. अशा पद्धतीने असंख्य लीला, भगवंताच्या लीला आपल्या लक्षात येत नाही. लीला करत स्वामींना भरपूर भक्त येऊन भेटत होते. त्यांचे जे जवळचे भक्त आहेत, अनंत जन्मामध्ये त्यांची कधी भेट झालेली आहे, स्वामी त्यांना आपल्या जवळ करून आपल्या जवळ ठेवत होते. त्याच्यामधले स्वामी सूत, स्वामी सूत ज्यावेळेस महाराजांना भेटायला आले, स्वामींनी त्यांना गळ्याशी मिठी मारून जवळ घेतलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की तू माझा स्वामी सूत आहे. सूत म्हणजे मुलगा, स्वामींचा मुलगा आहे, माझ्या भक्तीचा, माझ्या मी जो संदेश देतोय त्याचा प्रचार प्रसार तुला करायचा आहे. मुंबईमध्ये माझं निशाण लाव. आणि त्यांनी त्यांचा शब्द मानला आणि मुंबईमध्ये स्वामी सुतांनी स्वामींचं निशाण लावलं. ते अजूनही फडकत आहे.
त्यानंतर सर्वात महत्वाचा भाग येतो सुंदराबाई. सुंदराबाई काळगावकर पायाच्या व्याधीने आजारी असल्यामुळे ती स्वामींना भेटण्यासाठी स्वामींची कीर्ती ऐकून ती अक्कलकोटमध्ये आली. आल्यानंतर चोळप्पा म्हणाला स्वामींना की आपल्याला एक बाईची गरज आहे तुमच्या सेवेसाठी. पण स्वामींनी त्याला सांगितलं होतं, चोळ्या ही तुझ्या डोक्यावरती मिळा मिऱ्या वाटेल, सावध. स्वामींनी दुर्लक्ष, त्या चोळ्याने दुर्लक्ष केलं स्वामींच्या शब्दांकडे आणि चोळाप्पांनी त्यांना ठेवून घेतलं. त्या सुंदराबाईंनी भगवंत जवळ आहे, त्यांच्या लीला हे पाहते, सगळं अनुभवते, तरी दुर्बुद्धी, वाईट बुद्धी, पैशाचा धनाचा मोह निर्माण झाला आणि येणाऱ्या यात्रेकरूकडून, स्वामींच्या भक्ताकडून ती पैसे घेऊ लागली. तिला विचारल्याशिवाय कुणी दर्शन घ्यायचं नाही. स्वामींचं सर्व सेवा करत होती त्यावेळेस. स्वामींना आंघोळ घालण्यापासून स्वामींचं जेवण, स्वामींना झोपण्याचा टायमिंग हे सर्व ती करत असत होती. तरीही भगवंताजवळ राहून भगवंत कळू शकत नाही. किती महाभयानक दुर्बुद्धी. तिचा पापाचा घडा भरला आणि मालोजी राजे यांनी सर्वांनी तिला हकलून दिलं अक्कलकोट मधून. पण ती परत अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या शेवटच्या क्षणापर्यंत आहे. स्वामींनी जाऊन तिला परत आणलेली आहे. सवय झाली होती स्वामींना आणि त्या भक्ताचं कल्याण करायचं होतं, म्हणून स्वामींनी त्यांना परत आणलेले आहे. शेवटचे पेज जे जल स्वामींच्या मुखामध्ये घालण्याचं भाग्य त्यांना भेटलं. अशा पद्धतीने भरपूर भक्त स्वामींजवळ आले. स्वामी सुत आले, भुजंग आले, चोळाप्पांनी तर घरी घेऊन आले, चिंचोपंत टोळ होते, मालोजी राजे होते. असं असंख्य भक्त स्वामींजवळ होते आणि स्वामींच्या लीला चालू होत्या. आपल्या भक्तांना त्या जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यामधनं सुटण्यासाठी जेही आवश्यकता असतं संसार करत असताना त्या सर्व गोष्टी स्वामी संदेश पोचवत होते. स्वामींचं बोलणं कधी कोड्यामध्ये असायचं. हे सर्व झाल्यानंतर बावीस वर्षाचा कालखंड लोटला. असंख्य लीला केल्या, असंख्य लोकांचा उद्धार स्वामींनी केला. त्यानंतर स्वामी सांगायला लागले, आता माझी जायची वेळ आली.
वृक्षांनी फार तग धरला, आता तो कोलमडून जाणार. हे स्वामी आपल्या संदेशातून, आपल्या आचरणातून दाखवत होते. आणि तो मंगळवारचा दिवस उजडला, ज्या दिवशी स्वामींना हे शरीर सोडून जायचं होतं. फक्त शरीर सोडून जायचं होतं, स्वामी तर तिथेच आहेत. त्यांचा संदेश हम गया नहीं जिंदा है हा अजूनही लोकांना अनुभवायला येतो आहे. तो मंगळवारच्या दिवशी स्वामींची त्या अगोदर महिनाभर पंधरा दिवस त्यांची तब्येत खालवली होती. आठ दिवस अगोदर त्यांच्या अंगामध्ये ताप होता. त्यानंतर भक्तांनी विचारलं स्वामींना, स्वामी पडले होते, कधी उठणार स्वामी, उठा लवकर. तेव्हा स्वामींचा अखेरचा संदेश, पंढरी जळेल तेव्हा उठेल, डोंगर बोलतील तेव्हा बोलेल. हा संदेश आहे. म्हणजे पुढं महाभयानक कलियुग आहे, कोण कुणाची किंमत ठेवणार नाही. धनासाठी पैशासाठी लोक हपापलेले असतील. क्षणभंगूर जीवन आहे, मृत्यू हा अटल आहे. त्यानंतर सगळं सोडून जायचंय. प्रत्येकाला माहिती असून सुद्धा क्षणाच्या लोभासाठी मनुष्य चौऱ्याऐंशीचा फेरा घेऊन जातो आपल्या बरोबर. हे स्वामींना सांगायचं होतं. पुढची परिस्थिती बिकट आहे, काळ भयानक आहे. त्यानंतर स्वामींनी प्रत्येकाला कार्य वाटून दिलं आणि सुंदराबाईंनी स्वामींना शेवटची पेज भरवली. सर्व भक्त गोळा झाले होते. काही जणांनी भक्तांना तारा करून बोलवलं होतं की परिस्थिती बिकट आहे म्हणून. सर्व गर्दी झाली होती अक्कलकोटमध्ये. आणि तो मंगळवारचा दिवस, त्या वृक्षाखाली स्वामी बसलेत. स्वामींनी शेवटची पेज घेतली आणि स्वामींचं शेवटचं वाक्य आहे. स्वामींनी हात वर केला, सर्वांना आशीर्वाद दिला आणि स्वामी म्हणाले, अनन्य चिंता यंतो मा ये जनाहा परे उपासते तेषा अभियुक्तानाम योगक्षेम वहम्यहम. जो अनन्य भावाने मलाच शरण जाईल त्याचा मी उद्धार करेल, त्याचं सर्व कार्य मी वाहून घेऊन जाईल. हा संदेश देऊन स्वामींनी डोळे मिटले. निसर्गाचा नियम आहे, हे शरीर इथेच सोडावं लागतं. आणि श्री स्वामी समर्थ आपल्या लोकामध्ये, शिवलोकामध्ये, दत्त लोकामध्ये निघून गेले.
ज्या शरीराने लोक लोक काय करावं सुचत नव्हतं लोकांना. ही माय माऊली आम्हाला प्रत्येक संकटातनं काढणारी, आम्हाला सगळा मोठा आधार असणारी ही माय माऊली आज आम्हाला सोडून निघून गेली. लोकांना कळत नव्हतं काय करावं. मोठमोठ्याने रडत होते, हंबरडे, फक्त रडण्याचा आवाज हा अक्कलकोटमध्ये येत होता. हाय मोकळून लोक रडत होते. त्यांना वाटत होतं काय करून काय नाही, आम्ही स्वामींबरोबर जाऊ का? ही क्या भयानक परिस्थिती. दुःखाचं डोंगर कोसळलं होतं. अक्कलकोटात नाही तर पूर्ण मृत्यू लोकावरती. आणि मग चोळाप्पांनी चार खांदून ठेवलाच होता. त्या पद्धतीने पालखी सजवली गेली. श्री स्वामी समर्थांना त्यामध्ये विराजमान केलं आणि जिथं चोळाप्पाच्या घरी चोळाप्पांनी चर खांदला होता तिथं स्वामींना समाधी दिलेली आहे. आज आपण जिथे जातो तिथेच समाधी आहे, तिथेच आपण दर्शन घेतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश आणि हम गया नहीं जिंदा है याची जाण, याची साक्ष अजूनही भक्तांना येते. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ प्रत्येक क्षणी आपल्या बरोबर आहेत. ते चराचरामध्ये आहेत, सगळीकडेच आहेत. अशा भावनेने आपण भक्ती करत राहू आणि जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यामधनं सुटका करून घेऊ. जय श्री स्वामी समर्थ.